पुणे जंक्शनवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. गाडी संख्या अठरा पाचशे वीस, Lokmanya Tilak terminus Mumbai Visakhapatnam express. नमस्कार मंडळी, आपण आता ए लोकमान्य टिळक टर्मिनस विशाखापट्टणम या गाडीने पिठापूरला चाललेलो आहोत आणि या पुढील प्रवास मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे. आंध्र प्रदेशचे हे अतिशय सुंदर हिरव्यागार मखमलीवर आणि निसर्गाच्या चातुर्याने नटलेले अत्यंत विलोभनीय दृश्य आपण पाहू शकतो. हे गोदावरीचं पात्र आपण पाहू शकतो. अतिशय मोठे, जणू काही समुद्रच आहे की काय असे वाटत आहे. या सुंदर पात्राचे वर्णन हे शब्दात करणे अगदी अशक्य आहे. गोदावरी मातेने हा संपूर्ण परिसर समृद्ध केलेला आहे आणि हे पात्रच जणू त्याच्या साक्षीदार आहे. प्रभात समयी याचे वर्णन करताना अत्यंत सुंदर, मनमोहक आणि विहंगम दृश्य आपल्याला दिसत आहे असेच मला वाटते. नमस्कार मंडळी, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, प्रथम अवतार दत्तगुरूंचा जन्म आला पिठापुरात. आज आपण पिठापूर येथील दर्शन घेणार आहोत. या व्हिडिओच्या पुढे आपल्याला सर्व प्रकारची माहिती मिळणार आहे. श्रीपादराज शरणम प्रपद्ये. या ठिकाणी आपल्याला संस्थांच्या लॉकर रूम्स उपलब्ध होऊ शकतात आणि या ठिकाणावरून अगदी काहीच वेळात आपण पाहू शकतो श्री श्रीपाद वल्लभ महासंस्थान पिठापुरम.
पिठापूरमधील पहिले मंदिर कुंती माधव मंदिर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. कुकुटेश्वर स्वामी मंदिर, पादगया, पिठापुरम. पिठापुरम महासंस्थान येथील प्रसादाची रांग.
కాషాయవస్త్రం కరదండధారణం కమండలం పద్మకరేణ శంఖం చక్రం గదాం భూషిత భూషణాఢ్యం శ్రీపాదరాజం శరణం ప్రపద్యే.
శ్రీమదనంత శ్రీ విభూషిత అప్పల లక్ష్మి నరసింహరాజ జయ విజయీ భవతి విజయీ. శ్రీ వల్లభ స్వామి మహారాజ్ కి దిగంబర దిగంబర ఆవాజ్ రాజా గజవదన గౌరీ తనయ గజవదన మా ప్రణతులు కొనుమా గజవదన గజవదన గజవదన.
నారాయణ వెంకట నారాయణ నారాయణ సత్యం నారాయణ నారాయణ సాయి నారాయణ నారాయణ శివ శివ నారాయణ నారాయణ హరి హరి నారాయణ. శ్రీరాత్రి అవధూత అవధూత నరసింహ సరస్వతి అవధూత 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 దత్తాత్రేయ అవధూత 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 స్వామి సమర్థ అవధూత.
अवधूता अवधूता शिर्डी साई अवधूता. दत्त दिगंबर दत्त दिगंबर दत्त दिगंबर अवधूता. दत्त दिगंबर.
जसा प्रत्येक प्रवासामध्ये आपला चंद्र हा आपल्या साक्षीला असतो, अगदी त्याच पद्धतीने या प्रवासात देखील चंद्र आहे साक्षीला. चतुर्भुज जगन्नाथ कंठशोभित कौस्तुभ. ओडिसामधील हे सुंदर दृश्य ही खरोखरच विहंगम दृश्य मनाला सुखाची अनुभूती करून देतात. वा. चिलिका लेक. जय जगन्नाथ. चार धामपैकी पुरी धाममध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. माझ्यासोबत आपण सर्वजण म्हणूयात जय जगन्नाथ. माझ्या मागे आपण पाहू शकतो श्री जगन्नाथ पुरींचं जगन्नाथ मंदिर. जय जगन्नाथ,
जय जगन्नाथ,
जय जगन्नाथ, जय जय जगन्नाथ.
जय जय जगन्नाथ, जय जय जगन्नाथ.
भगवान जगन्नाथ के जगन्नाथाचं दर्शन आपल्याला होत आहे. जय जगन्नाथ. आपण पाहू शकतो की साक्षात श्री जगन्नाथ स्वामींचं दर्शन. आरती चाललेली आहे आणि अत्यंत सुंदर पद्धतीने आपल्याला हे दर्शन होत आहे. कोणार्क सूर्य मंदिर, केलं का? नवग्रह मंदिर, कोणार्क सूर्य टेम्पल. अतिशय सुंदर, विलोभनीय आणि विहंगम दृश्य. पुरीचा हा समुद्र, भरती आलेल्या लाटा, गार वारा आणि श्री जगन्नाथाच्या कृपेने त्याचे दर्शन झाल्याचा आनंद, या सर्व गोष्टी अगदी एकाच वेळी अनुभवायला मिळत आहेत. जय जगन्नाथ.
जय जगन्नाथ. मी हात वर हे करू का? हा.